रामकृष्ण हरी मित्रांनो, माझं नाव विठ्ठल सूर्यवंशी, माझ्या चॅनलचं नाव आहे देवा मराठी व्लॉग. आज मी खूप आनंदी आहे, खूप माझं मन प्रसन्न आहे. आज मी असा रोजच प्रसन्न असतो, पण आज थोडीशी आनंदा चेहऱ्यावर प्रसन्न वेगळ्याच गोष्टीची आहे मित्रांनो. त्याचं मागचं कारण आहे तुम्ही माझ्या चॅनलला फुल सपोर्ट केल्यामुळं कालच मी 500 सबस्क्राईब पूर्ण केलं मित्रांनो. तुमच्या कृपा आशीर्वादामुळे आज माझ्या 500 सबस्क्राईब 20 दिवसात 500 सबस्क्राईब पूर्ण झाले मित्रांनो. आणि तुम्हाला सांगायचं म्हटलं तर एक जुन्यातली म्हण आहे, एकमेका सहाय्य करो अवघे धरो सुपंथ, एकमेका सहाय्य करो अवघे धरो सुपंथ. याचा अर्थ असा होतो, तुम्ही एकमेकाला सहाय्य करा किंवा मदत करा. जर तुम्ही एकमेकाला मदत करशीला तर तुम्ही हळूहळू पुढे जाऊ शकता, हे लक्षात ठेवा मित्रांनो. जर तुमचं असंच माझ्यावर प्रेम राहिलं किंवा माझ्या मराठी बांधवांच्यावर जर प्रेम राहिलं तर आपला मराठी माणूस शिखर गाठायला कमी पडणार नाही का. तर त्यासाठी तुमचा हा सपोर्ट हा महत्त्वाचा आहे मित्रांनो. आमच्यासारखे छोटे मोठे कलाकार, यूट्यूब चालवणारे छोटे मोठे कलाकार जर तुम्ही सपोर्ट केला तर ते खूप लांब पोचू शकतात मित्रांनो. यासाठी तुमचा हमेशा हमेशा आम्हाला पाठिंबा असू द्या मित्रांनो. उदाहरणार्थ तुम्ही मारवाडी लोकांचं उदाहरण घ्या. जर ही लोक जर कुठलाही धंदा करायचा म्हटलं तर काय करतात, एकमेकांना सहाय्य करतात. कोणत्या पद्धतीने करतात मित्रांनो? का तर ते विचारतात, बाबा तुला कुठला धंदा करायचा आहे, धंदा कोणताही असू द्या, तुम्हाला कुठला धंदा करायचा आहे फक्त सांग. जर तो म्हणला बाबा मला मिठाईचं दुकान टाकायचं आहे, मला एवढ्या एवढ्या पैशाची मदत लागेल, हे लोक मागचा पुढचा न विचार करता आपल्या धंद्यातले पैसे काढतात आणि त्या त्या धंदा करणाऱ्याला देतात पैसे. मग ह्यामुळं काय होतं माहिती आहे का, मारवाडी माणूस हळूहळू पुढं जात चाललाय. मराठी माणसाची वृत्ती खेकड्यासारखी झाल्या. जर तुम्ही समजा पुढं जात असेल, तुम्ही असो किंवा मी असो, मी काय बोलतो लक्ष द्या, तुम्ही असो किंवा मी असो, जर आपण दोघातलं एक कुणी जर पुढं जात असला तर मग त्यानं काय करायचं, त्या खेकड्यासारखी वृत्ती असल्यामुळे त्यानं त्याला खाली वाढायचं, खाली वाढण्याचा प्रयत्न करायचा. त्यानं सांगायचं लोकांना, ह्यो काय ह्यो माणूस आहे का, ह्याला काय येतं का, ह्यो असंच अडाणी, असंच करतोय तसंच करतोय, असं काही लोकांच्या मनात भरवायचं आणि त्या माणसाची क्रेडिट पूर्णपणे डाऊन करायची आणि त्याला पायधुळी कसं तुडवता येईल त्याचा पूर्णपणे प्रयत्न करायचा. ज्या वेळेला तो पायधुळी तुडवला जाईल त्यावेळेला त्या माणसाच्या, मराठी माणसाच्या आपल्या मनाचं समाधान होतं. कशासाठी का आता हा वर गेला नाही पाहिजे, मी अजून इथंच आहे म्हटलं त्याला वर कसं जाऊ द्यायचा, तो माझ्या पुढे जाता कामाच नाही. तो जर माझ्या पुढे गेला तर तो मोठा होणार, जर तो माझ्या पाठी राहिला तर माझ्यापेक्षा बारकाच राहणार. अशी वृत्ती आहे मराठी माणसाची. बरं, तुम्ही अशी वृत्ती मनात धरू नका मित्रांनो. तुम्ही जरी वृत्ती मनात धरली तर आपला मराठी माणूस कधीसुद्धा पुढं जाणार नाही, कधीसुद्धा कुठल्या ज्या पाहिजे त्या ठिकाणावर पोचू शकणार नाही. त्यासाठी पण मित्रांनो एकामेकाला सपोर्ट करा. जर तुम्ही मराठी माणसाला सपोर्ट करशीला तर आयुष्यात देव तुम्हाला नेहमी सपोर्ट करीत राहील. का कारण आहे त्याचं, जर तुम्ही लोकांचं चांगलं बघितलं तर देव आपलं चांगलं बघतो.
हेच एवढं मला जे मला कळतं ते मी तुम्हाला बोलून दाखवलं मित्रांनो. जर अजून ह्याच्यापेक्षा जर तुम्हाला काही कळत असलं तर मला सांगा. माझ्या अडाण्याकडनं काय चुकलं बिकलं असलं तर मला मोठ्या मनानं माफ करा. रामकृष्ण हरी माऊली.